पुणे मेट्रोच्या प्रवासी संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. सध्या दैनंदिन एक लाख साठ हजारांपेक्षा जास्त प्रवासी मेट्रोतून प्रवास करताय. यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी प्रथम आणि शेवटच्या कनेक्टिव्हिटीसाठी खासगी कंपन्यांबरोबर करार केला गेला. यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये पुणे मेट्रोच्या पीसीएमसी, sant tukaramnagar, nashik phata, Dapodi, Shivajinagar, Mandai, Swargate, Ruby Hall Clinic, Anandnagar, Vanaz या दहा स्थानकांवर ई बाईक फीडर सेवा सुरू करण्यात येणार आहे. पुणे मेट्रोच्या विविध मार्गांवरील तेहतीस पूर्णांक दोन किलोमीटर अंतराच्या प्रवासाला चांगला प्रतिसाद मिळतोय. सध्या मेट्रोतून प्रतिदिन दीड लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतायत. भविष्यामध्ये ही संख्या आणखीन वाढणार आहे. प्रवासी संख्या वाढवण्याच्या दृष्टीने मेट्रोकडून ही ई बाईक सेवा सुरू करण्यात आली आहे. एखाद्या प्रवाशाला मेट्रोतून उतरल्यानंतर अपेक्षित ठिकाणी जाऊन पुन्हा त्याच ठिकाणाहून मेट्रोने माघारी परतायचं असेल तर संबंधित प्रवाशाला प्रति तासानुसार माफक शुल्क आकारून सेवेचा फायदा घेता येणार आहे. प्रवाशांना कालावधीनुसार भाडे शुल्क आकारून सहज प्रवास करता येणं शक्य होणार आहे. सध्या प्राथमिक स्तरावर मेट्रो आणि कंपनीने दहा स्थानकांची निवड केलेली आहे. स्विच ई राईड या ब्रँडच्या नावाने पन्नास ई बाईक मार्फत ही सेवा दिली जाणार आहे. ही सेवा घेण्यासाठी नागरिकांना मोबाईल ॲप डाउनलोड करावा लागेल. केवायसी पूर्ण करून या सेवेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी करावी लागणार आहे. सुरक्षित, अखंड लाईव्ह ट्रॅकिंग आणि सहाय्यतेसाठी ग्राहक सेवा, जिओ फेन्सिंग सक्षम करण्यात येणार आहे. भविष्यामध्ये पुणे मेट्रो मोबाईल ॲप्समध्ये एकत्रित केलेल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर ही सेवा उपलब्ध असणार आहे. ई बाईक फीडर सेवेसाठी संबंधित मेट्रो स्टेशनवर बॅटरी चार्जिंग स्टेशन उपलब्ध करण्यात येणार आहे. सुरुवातीच्या काळात ही योजना मेट्रो स्टेशन आणि जिथे सुरक्षित डॉकिंग स्टेशन उभारण्याची जागा उपलब्ध असेल अशा शैक्षणिक संस्था, कॉर्पोरेट I T parks आणि मोठ्या सोसायट्या आणि सरकारी कार्यालय यांच्या दरम्यान चालवण्यात येणार आहे. या ई बाईकची वैशिष्ट्य काय असणार आहे यावर एक नजर टाकूयात. गती जास्तीत जास्त पंचवीस किलोमीटर असणार आहे. याची क्षमता दोन व्यक्तींसाठी असणार आहे. एकदा चार्ज केल्यानंतर ही जास्तीत जास्त ऐंशी किलोमीटरचा प्रवास करू शकेल. मदतीसाठी मोबाईल ॲपवर एस ओ एस बटन उपलब्ध असणार आहे. लाईव्ह ट्रॅकिंग आणि जिओ फेन्सिंगची सुविधा सुद्धा असणार आहे. आता याचं भाडं किती आकारलं जाणार आहे हे सुद्धा आपण बघूया. एका तासासाठी पंचावन्न रुपये चार्ज केले जातील, तर दोन तासासाठी एकशे दहा रुपये किंमत आकारली जाईल, तर तीन तासासाठी एकशे पासष्ट रुपये, चार तासासाठी दोनशे रुपये, सहा तासासाठी तीनशे पाच रुपये, चोवीस तासांसाठी चारशे पन्नास रुपये आकारले जाणार आहेत.